सिलेक्टेड शाळांना अनुदान दिलं जाईल. मी पहिला शिक्षण मंत्री आहे आणि आमचं पहिलं सरकार आहे ज्यांनी सरसकट सगळ्यांना देणार. त्याच्यामध्ये घोषित अघोषित सगळ्या शाळांची मी यादी काढली. मागणी तुमची सुरुवातीला फक्त 200 कोटीची होती, त्याच्यावर न राहता 1100 कोटी रुपये तुम्हाला मंजूर केले. या वेळेला मी विधानसभेमध्ये घोषणा केली. विधानसभेमध्ये केलेली घोषणा जर पाळली नाही तर त्याच्यावर हक्कभंग होतो. तुम्हाला माहिती आहे की असं व्यासपीठ आहे की त्याच्यावर खोटी घोषणा करता येत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला मी घोषणा केलेली, ज्या अर्थी मी घोषणा केली, हक्कभंग झाला तर त्याची कारवाई माझ्यावर होऊ शकते. एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला पूर्वीचे निर्णय झाले त्यावेळेला तुमच्या पडताळण्या वगैरे सगळ्या झालेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये दुसरं सरकार आलं येणार नाही, तुमच्या पाठिंबाने आमचंच सरकार येणार, परंतु त्याच्यामध्ये अडचण निर्माण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अनेक वेळेला काय झालं होतं की मला तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की रोस्टर नसताना कुठली नेमणूक करता येत नाही, अशा सुद्धा नेमणूक झालेल्या होत्या त्या आम्ही त्याला सुद्धा सूट दिलेली आहे की ह्याची नेमणूक नाही झालेली असली तर दुसऱ्या शाळेमध्ये जर ती जागा मोकळी असेल, आम्ही असे सुद्धा शिक्षक की ज्यांच्यामध्ये त्रुटी आढळून आल्या, मी निर्णय असा दिला की त्यांना दुसरी संधी द्या, म्हणजे दुसऱ्या शाळेमध्ये जर रोस्टर अपूर्ण आणि त्याच्यामध्ये जागा असेल तोपर्यंत आम्ही त्या शाळांवर दुसरी भरती करणार नाही, जोपर्यंत मागे राहिलेले शिक्षकसुद्धा त्यांना न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळेच आपण एक गोष्ट लक्षात घ्या की हा GR निघण्यासाठी तो प्लॅनिंग फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेला आहे आणि फायनान्स डिपार्टमेंटने काही माहिती मागवलेली होती. ही माहिती आम्ही तातडीने त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या आठवड्यामध्ये होणाऱ्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या कॅबिनेटमध्ये 100% याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ज्या शाळा पात्र झालेल्या नाहीत त्यांच्या संदर्भात सुद्धा मी निर्णय घेतलेला आहे की आमच्याकडे सेल्फ फायनान्सची मोठ्या प्रमाणात मागणी असते. मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे शाळा ज्या शाळा टेकओव्हर घेऊन त्या शिक्षकांचा पगार देतील त्यांनाच ह्याच्यापुढे सेल्फ फायनान्सची आम्ही शाळा देणार. एवढा निर्णय देणारा दुसरा पालकमंत्री महाराष्ट्रामध्ये झाला असेल असं मला वाटत नाही. नुसतं शिक्षक दिनाचे कार्यक्रम करायचे आणि शिक्षकांना न्याय द्यायचा नाही असं करणाऱ्यापैकी मी शिक्षण मंत्री नाही. जेवढा न्याय देता आला तेवढा तुम्हाला दिलेला आहे आणि तुमचा GR जो निघेल त्याच्यामध्ये तुमचं वेतन सुद्धा जून महिन्यापासून तुम्हाला अनुज्ञेय होईल. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कृपया तुम्ही लक्षात घ्या की मी नेहमी सांगितलेलं आहे की माझं अंतिम ध्येय हे इथली मुलं आहेत. कृपया मुलांचं शिक्षण थांबवून कोणीही मुंबईला येऊ नका, मी कळकळीची विनंती करतो, नाहीतर मी अतिशय कडक सुद्धा शिक्षण मंत्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, मुलांचं शिक्षण अर्धवट टाकून कोणी मुंबईला येऊ नका. तुम्हाला मला भेटावं असं वाटलं मी स्वतः तुम्हाला भेटेन, परंतु तुम्ही कृपया मुलांचे आबाळ व्हायला देऊ नका. तुम्हाला जून पासून टप्पा देण्याची जबाबदारी मी शिक्षक म्हणून तो GR काढण्याची जबाबदारी माझी राहील आणि मी ते पूर्ण करेन असं आपल्याला आश्वासन देतो. आणि मी आपल्याला विनंती करतो की आता आपण हे आंदोलन थांबवावं, व्यवस्थित घरी जावं. ज्यांना आदर्श शिक्षक प्राप्त होणार आहे पुरस्कार, त्या पुरस्काराला 5 तारीखला येणार आहे, तिथं आपण यावं आणि अगदी आनंदाने घरी जावं. आमचा GR कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 8 ते 15 दिवसामध्ये निघेल याची मी आपल्याला खात्री देतो.